नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 3 जून सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूया तिथे 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम जर पाहिलं तर राज्यात पश्चिमेकडून वारे वाहत आहेत, त्यासोबत काही प्रमाणात बाष्प येते आणि त्यामुळे राज्यात काही अंशी ढगाळ तर कुठेतरी हलक्या पावसाच्या सरी पाहायला मिळत आहेत. मात्र जोरदार पावसाची शक्यता सध्या तरी नाही. सकाळची सॅटेलाईट इमेज पाहिली तर कोकण किनारपट्टी आणि मग पुणे साताऱ्याच्या पश्चिमेकडील भाग, नाशिक, कोल्हापूरच्या पश्चिम भागामध्ये काही अंशी ढगाळ वातावरण आहे. मात्र विशेष मोठ्या पावसाच्या सरी नाहीत. कुठेतरी थोड्याफार कोकणात हलक्या पाऊस सरी या सक्रिय आहेत. बाकी मराठवाडा, विदर्भ संपूर्ण हवामान कोरडं आहे. मध्य महाराष्ट्राच्या भागांमध्ये सुद्धा वातावरण पूर्णतः कोरडं दिसतंय. आणि ते 24 तासातील जर अंदाज घेतला तर ते 24 तासामध्ये नाशिक, धुळेचे काय भाग असतील, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणीचे, बीडचे काही भाग हलक्या पाऊस सरी क्वचित एक दुसऱ्या ठिकाणी राहतील. लातूर, धाराशिव, नांदेडच्या एक दुसऱ्या भागांमध्ये किंवा सोलापूरच्या एक दुसऱ्या भागांमध्ये हलक्या सरी राहण्याची शक्यता राहील. तर किनारपट्टीच्या भागांमध्ये मध्यम पाऊस सरी थोड्याफार भागांसाठी कोकण किनारपट्टीला म्हणजे मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा हलक्या मध्यम पाऊस सरी या सक्रिय राहतील. तर या ठिकाणी सातारा, कोल्हापूर, सांगली हा जो काही मधला भाग असेल नाशिकचा, या ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज नाही. आणि पूर्वेकडे गेला तर एक दुसऱ्या ठिकाणी स्थानिक ढग तयार झाले तरच थोडाफार पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज नाहीच. नंदुरबारकडे सुद्धा विशेष काही पावसाची शक्यता नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.